तर हॅलो गाईज, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या इकडला श्रावण सोमवार, तर आम्ही चाललो दर्शनाला.
आज मंदिरात पण जाणार आहे आणि दवाखान्यात पण जाणार आहे, कारण की काल मी पडली होती घसरून, तर आज सोनोग्राफी वगैरे करणार आहे.
तर जाता जाता भेटलं किराणा दुकान. तर गाडी आम्ही बस काढूनच राहिलो होतो, तर बस लगेच पेट्रोल संपलं, म्हणजे पेट्रोल संपूनच होतं, तर गाडी तशीच उभी होती. आम्हाला माहीतच नाही का पेट्रोल आहे म्हणून. तर आमच्या मित्राकडे पेट्रोल होतं, तर त्याने थोडं दिलं आम्हाला. तर मित्रांनो, काही दिवसानं मी हे ट्रक घेणार आहे. कटिंग करायला जावं लागते लवकर, लय केस वाढले, म्हणजे वाढले नाही.
नाही, असे हे करा ना, जे कॅरेटीन करा ना, असं उभे केस करा ना, कॅरेटीन करून टाका.
आता वय राहिलं का हो कॅरेटीन करायचं?
म्हातारे झाले का तुम्ही आता?
नाही तर काय,
कराच, पोरी पाहिजे ना तुम्हाला.
पोरी पाहत असेल तर ठीक आहे बा, मग करतो. <laughs> नाही तर दवाखाना मागच आहे. तर प्राची म्हणते पहिले नंबर लावून घेऊ,
आणि मग सोनोग्राफी करायला जाऊ. तुम्हीच या लावून.
तर मी येतो जाऊन, प्राचीला इथंच थांब म्हणतो, कारण की अजून अंदर जा अजून बाहेर या. तर मी पहिले नंबर लावून येतो.
गर्दी झाली आहे, जा पटकन जा.
येतो मग, बाय. तर गाईज ते म्हणे डायरेक्ट घेऊन या म्हणे रिपोर्ट. मी म्हटलं नंबर घेन बा म्हटलं, तर ते म्हणे नाही म्हणे. तर आता आलो आम्ही आर्णी रोडवर.
अरे इथंच आहे ना
तर हे आहे दवाखाना ठाकरे म्हणून. तर आता आम्ही येतो यू टर्न घेऊ.
पांडुरंग नाईक. 2500 रुपये जमा करा.
2500 जमा करायला लागते. अरे यार, पैसे मोपू दे ना. 1000, 1500, 2000 आणले मी.
कोण आणले तुम्ही ना?
मग आता आता
आता आता घरी जा लागेल ना.
तर मित्रांनो, अजून मला घरी जाऊन पैसे घेऊन यावं लागते.
आता 2000 रुपये जमा करतो म्हणतो.
हां, तू म्हण, मी कसं म्हणू आता, तू म्हण ना, तूच गेले.
म्हणा ना तुम्ही मग. तुम्ही म्हणा ना.
हां जा, तू जा ना, घेऊन जा ना.
आणा ना मग.
तू थांबली असते प्राची.
नाही, एक तास टाइम आहे म्हणते. मी एकटी काय करू इथं?
अरे थांब ना व.
नाही, तुम्हाला सोडून थांबत नाही मी.
अरे तिथं, अरे तू तिथं थांब, मी येतो पैसे घेऊन पटकन, आम्ही दोघं जाऊ.
नाही, शंकरासोबत पार्वती मांग मांगच पाहिजे. मी म्हणलं
का म्हणे
फोन पे केले तरी चालते म्हणे. मी म्हटलं फोन पे ते नाही म्हटलं.
फोन पे ना.
तर आम्ही या मंदिरात आलो, कारण की आम्ही मोठ्या मंदिरात गेलो तर खूप गर्दी वगैरे होते, त्याच्यामुळं इथं आलो. आहे का नाही प्राची? तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इनं का नाही प्राचीनं माझ्या फोटो लावला आहे. हे झोपून आहे ना, इथून तिचा फेस लावल्याबरोबर उठून दिसते. असं आहे मित्रांनो, काही डीपी लावून ठेवून दिली बाई. दाखव तिच्याकडे आता. जमत आहे? तुला दिसत आहे ना? असं मस्त वाटते. थोडंसं जवळ जा. बघ. झालं?
हम्म.
पायावर किती मस्त वाटते इथं आहे ना?
मस्त आहे ना हे.
हा, मंदिर चांगलं आहे इथचं.
चला.
आपला कॅमेरामॅनने पाया लागायच्याच राहिले आता. हे ना, तू लागून घे ना पाया. आंघोळ केली तर तो पाया लागून येत आहे आता.
चला, मी चालवतो गाडी.
तर आता चाललो आम्ही घरी. पहिले घरी जातो, पैसे घेतो. एक घंट्याचाच टाइम दिला, एका घंट्यानंतर या म्हणे, कारण की गर्दी होती त्याच्यामुळे.
होय. काटा रुतला.
तर अंदर खूप गर्दी होती, त्याच्यामुळं आम्ही मग इथं बसतो.
इकडे बसा ना जी. शेक इकडं आहे ना. एक दुसरं घ्या ना, एक एक किटकॅट शेक आणि एक पायनॅपल शेक, असे दोन.
झालं. Okay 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 okay.
तर काल नाही का मी पडली होती, तर माझ्या पोटाला गॅस वाटा लागला, म्हणून आम्हाला आता अर्जंट सोनोग्राफी करायला सांगितली होती. तर आता काय माहीत सोनोग्राफीत काय निघते, तर आता बघू काय होते काय नाही. तर मला तर खूप हे होत आहे, काय झालं तर नसेल बाळाला, आणि पोट पण खूप दुखत आहे माझं. बघू आता काय होते. तर आता थोडं कॅफेमध्ये बसून आहे आम्ही.
तर तेच मित्रांनो, तिची तब्येत म्हणजे रात्री खूप बिघडली होती आणि पोट पण खूप दुखून राहिलं. तर हिला सांगत होतो मी का बाई बरोबर राय, बरोबर राय. घसरली आणि पोटाला लागलं थोडं, जास्त नाही लागलं, पण ते अचानक मध्ये खाली पाणी पडून होतं, तिला माहीतच नाही. तिचा पाय गेला तिथं आणि ते पडली. बरं झालं जास्त नाही लागलं. तर आम्ही तुरंत गेलो काल दवाखान्यात, पण त्यांनी मग काल गेलो दवाखान्यात तर काल ते जे सोनोग्राफीचा दवाखाना होता ते बंद होता, त्यामुळं मग आज जावं लागत आहे. तर आज आम्हाला टाइम दिला, ते आज करून घेतो. आज आपल्याला माहीतच पडते काय होते काय नाही. तर बस आता करून घेतो चेकअप.
तर मित्रांनो, आता प्राची गेली आहे. आता काय होते काय नाही, आता आपल्याला सोनोग्राफी केल्यानंतर समजेल.
तर काही दवाखाना झालेला आहे आणि सगळे रिपोर्ट्स वगैरे सगळं आलेलं आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो तुम्हाला काय आलं रिपोर्टमध्ये काय नाही तर. आणि उद्या आम्ही जाणार आहे किटा कापरा, तर ते ब्लॉग बघायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
किटा कापऱ्याला.
Bye bye.